मित्रांनो, सध्या लाडक्या बहिणींमध्ये एकच प्रश्न चांगलाच चर्चेत आहे, तो म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता बहुसंख्य महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाला आहे. 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आले. तेव्हा आता सर्व महिलांना प्रतीक्षा आहे ती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची. एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार, किती मिळणार ह्याबाबत उपमुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींना एक प्रकारचा दिलासाच मिळाला आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, ह्यासोबतच लाडकी बहीण योजनेचे भवितव्य काय असेल ह्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स तर आपण जाणून घेणारच आहोत, सोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडरची सबसिडी ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजूनही जमा झाली नसेल त्या महिलांनी काय करावे, त्या महिलांकरिता देखील एक महत्त्वाची अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा, जेणेकरून कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आतापर्यंत एकूण 9 हप्ते आले आहे. त्या 9 हप्त्यांपैकी तुमच्या बँक खात्यामध्ये किती हप्ते जमा झाले ते कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. अशा अनेक महिला आहेत ज्यांना हे पैसे मिळवताना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला आहे. काही महिलांना अपुऱ्या आणि अस्पष्ट कागदपत्रांमुळे हा हप्ता मिळू शकलेला नाहीये, तर अनेक महिलांचा बँक अकाउंटचाच प्रॉब्लेम निर्माण झाला, त्यामुळे त्यांना देखील पैसे मिळू शकले नाही. तेव्हा मित्रांनो, ज्या महिलांचे पैसे थकीत असतील, ज्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये काही महिन्यांचे हप्ते आले नसतील, तर त्यांच्याकरिता देखील ह्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची अपडेट मी सांगितलेली आहे. त्या महिलांना पैसे मिळणार की नाही किंवा कधी मिळणार ह्याबाबत देखील महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहे. तेव्हा व्हिडिओचा जराही पार्ट मिस करू नका. मित्रांनो, ज्याप्रमाणे मार्च महिन्याचा हप्ता जागतिक महिला दिनी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला, त्याचप्रमाणे अगदी रामनवमीच्या दिवशी राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना अशा प्रकारची अपेक्षा होती की त्याच दिवशी त्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होणार. पण मित्रांनो, रामनवमी उलटून गेली तरीही अद्याप पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही. तेव्हा आता एक अत्यंत विश्वसनीय अपडेट अशी पुढे आलेली आहे की लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. मित्रांनो, यंदाची अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या महिन्याच्या शेवटीच लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता देखील मिळणार अशी महत्त्वाची अपडेट नुकतीच हाती आली आहे. मित्रांनो, विविध चॅनल्सवर अशा प्रकारचा दावा करण्यात येत असला की आज पैसे येणार, उद्या पैसे येणार, तरी ह्या अफवांवर विश्वास ठेवू नका. लाडक्या बहिणींना ह्या महिन्यात तरी लवकर पैसे मिळणार नाही ही एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, तसंही आतापर्यंत लाडक्या बहिणींना हप्ता मिळवण्याकरिता अनेक दिवसांची प्रतीक्षा करावी लागली आहे. त्याचप्रमाणे एप्रिल महिन्यात देखील बहिणींना खूप दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. अगदी महिन्याच्या शेवटीच हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रचारसभेदरम्यान महायुती सरकारमधील बड्या बड्या नेत्यांनी मोठमोठी आश्वासने जनतेला दिली होती. राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना सध्या जे 1,500 रुपये मिळत आहे, जो हप्ता त्यांना सध्या मिळतो आहे त्या हप्त्यामध्ये आम्ही तितकेच पैसे टाकून त्यांना दरमहा पैसे देऊ, म्हणजेच डबल हप्ता देऊ. 1,500 रुपयांऐवजी 3,000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दरमहा जमा करण्यात येतील, अशा प्रकारचे आश्वासन महायुती सरकारमधील नेत्यांनी दिले होते. लाडक्या बहिणींना सर्वप्रथम आम्ही 2100 रुपयांचा हप्ता देऊ, निवडून आल्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा हप्ता जमा होईल. मग काही महिन्यांनंतर या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येऊन हप्ता 2,500 रुपये करण्यात येईल आणि मग काही दिवसांनंतरच 3-3 हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ लागतील. म्हणजेच वर्षाकाठी 36,000 रुपयांचा आर्थिक लाभ महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणीला मिळणार, अशा प्रकारचे मोठे आश्वासन लाडक्या बहिणींना देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात निवडणुका उलटून गेल्यानंतर किंवा लाडक्या बहिणींच्या पाठिंब्यामुळेच विधानसभा निवडणुकीमध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विजय मिळवल्यानंतर मात्र महायुती सरकारला आपल्या आश्वासनांचा विसर पडलेला दिसत आहे. कारण आता अनेक महिने उलटून गेले, मात्र तरी देखील लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता काही मिळालेला नाहीये. मित्रांनो, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते, मात्र ह्याबाबत कोणतीही घोषणा आतापर्यंत करण्यात आलेली नाहीये किंवा पुढील वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये देखील हप्तावाढी संदर्भात कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाहीये किंवा वाढीव हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे त्या निधीबाबतची कोणतीही तरतूद अद्याप करण्यात आलेली नाहीये. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाचे वक्तव्य केले आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार ह्याबाबतचे चित्र स्पष्ट झाले आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असे अजित पवारांनी म्हटले आहे. आणि ह्यासोबतच राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील एक सूचक विधान केले आहे. त्या म्हणाल्या की सरकारचा जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो, या काळामध्ये आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये देऊ. मित्रांनो, आदितीताई तटकरे यांनी हे जे काही वक्तव्य केले आहे त्याचा स्पष्ट अर्थ हाच आहे की येत्या 5 वर्षांमध्ये लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये येऊ शकतात. पण मीडिया रिपोर्ट्सनुसार असा देखील दावा करण्यात आलेला आहे की चालू वर्षामध्ये म्हणजेच साल 2025 मध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार आहे. दिवाळीमध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळू शकतो, मात्र तो केवळ एकाच महिन्याकरिता. पण रेग्युलर 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना दरमहा मिळण्याकरिता त्यांना वर्षभर प्रतीक्षा करावी लागणार हे तर नक्की आहे. मित्रांनो, अनेक बहिणींनी अशी विनंती केली होती की आम्हाला 2100 नको, मात्र 1,500 रुपये लवकरात लवकर आमच्या बँक खात्यामध्ये द्या, आम्हाला त्या पैशांची अत्यंत गरज आहे. मात्र महायुती सरकारने निर्णय घेतल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्याकरिता 30 एप्रिलपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. अक्षय तृतीयेपर्यंतच लाडक्या बहिणींना हे पैसे मिळू शकतात अशी देखील मीडिया रिपोर्टनुसार माहिती पुढे आलेली आहे.
मित्रांनो, अनेक अशा महिला ज्यांनी ह्या प्रकारची तक्रार केली आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही आहे. पण मित्रांनो, सहकारी अहवालानुसार जवळपास 95 ते 96% महिलांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता ऑलरेडी जमा करण्यात आलेला आहे. आणि अशा महिलांपैकी काही महिलांचा प्रॉब्लेम असा झाला आहे की त्यांनी स्वतःचा मोबाईल क्रमांक बँक खात्याला अटॅच केलेला नाही आहे. मित्रांनो, मोबाईल क्रमांक बँक खात्याला लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा त्यातून डिडक्ट झाले ह्याबाबतची इत्थंभूत माहिती तुम्हाला मेसेजद्वारे तुमच्या मोबाईलवर मिळत असते. तेव्हा ही एक प्रक्रिया लगेचच पूर्ण करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ह्याबाबत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. पैसे क्रेडिट झाल्यावर तुमच्या फोनवर एक मेसेज येतो. याचसोबतच तुम्ही ऑनलाईन बँकिंग ॲपवर जाऊन देखील बॅलन्स चेक करू शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमच्या बँक अकाउंटचे बॅलन्स चेक करणे जमत नसेल तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच बँकेत जाऊन तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले की नाही ह्याबाबत बँक कर्मचाऱ्यांना विचारपूस करू शकता. बँकेमध्ये पासबुकवर एंट्री केल्यावर तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही हे नक्कीच समजेल. मित्रांनो, ह्यानंतरची अत्यंत महत्त्वाची अपडेट PM किसान सन्मान योजना ह्या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांकरिता आहे. ज्या शेतकरी महिला आहेत, ज्या नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र आहेत, लाभार्थी यादीत येतात, त्यांच्याकरिता एक वाईट बातमी पुढे आलेली आहे. अशा महिलांना यापुढे लाडकी बहीण योजनेअंतर्गत केवळ 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. कारण मित्रांनो, ऑलरेडी अशा महिलांना नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत दरमहा 1000 रुपयांचा आर्थिक लाभ मिळत असतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये स्पष्टपणे अशी तरतूद करण्यात आलेली आहे की लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त तुम्ही इतर कोणत्याही शासकीय योजनेद्वारे आर्थिक लाभ दरमहा घेत नसाव्या. ज्या महिला घेत असतील तर त्या महिला ह्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरणार नाही. पण मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महिलांना 1000 रुपयांचा आर्थिक लाभ मिळतो आहे, तेव्हा हा 1500 रुपयांपेक्षा नक्कीच कमी आहे. तेव्हा ह्या योजनेला अपवाद ठरवण्यात आलेले आहे. मात्र नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 1000 रुपये अधिक लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये म्हणजेच एकूण 2500 रुपये महिलांना मिळू शकणार नाहीये. ह्या दोन योजनांमधील जो आर्थिक लाभ मिळतो आहे त्यातील जो काही फरक आहे म्हणजे 500 रुपयांचा, तेवढेच पैसे तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा हप्ता म्हणून मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याकरिता ही एक वाईट अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही देखील ह्या योजनेअंतर्गत पात्र आहात का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत तुमचे नाव असेल, दरमहा या योजनेअंतर्गत तुम्ही हप्ते मिळवत असाल तर आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये किती पैसे जमा झाले त्याबाबत मला कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.